हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. वर्षभराचा काम ज्यासाठी करता तो दिवस उजाडलो हा. आणि आज उद्घाटनाचे आंबे काढूक इला. आंबे उद्घाटनाचे काढूक इल्यार असो एखादो पिकलेलो आंबो पडलेलो दिसलो की आपण ज्यासाठी इलाव तर सार्थकी झाला असा समजता. कारण आपण जे आंबे एखाद्याक पाठवणार, मार्केटला जरी पाठवचे असले तरी ते कोण तरी खाणार आणि ते पूर्ण जून असल्याशिवाय मजा नाही. तर आंब्याची स्थिती बघूया. आंबे 8 दिवसापूर्वी जरी काढूचे म्हटले असते तरी काढूक भेटले असते, पण आपण 8 दिवसापूर्वी काढला नाही, एखादी पेटी झाली असती. आता आंबे बघितलं तर पूर्ण चांगलो, प्रत्येक आंब्याक चांगलो कलर इलो आणि आंबे चांगले गोल झाले साईजमध्ये. तो आंबो जर बघितला तर त्याची साईज हा त्या हिशोबात ह्यो 7 डझनाक बसलो असतो, पण आता साधारण गोल झाल्यामुळे तो किमान 6 डझनाक येऊ शकता. आणि आपण शेवटची जी फवारणी घेतली 0-0-50ची, ती एक 10 दिवस झाले, 1 तारखेक घेतलेली. आणि सगळीकडे आंब्यांका सुंदर कलर इलो आणि काढताना पण मजा येता. जवळजवळ जी पहिली झाडं आहेत ती एकाच वेळी बहुतेक खाली होणार, दुसऱ्या वेळी त्याच्यातले थोडे काहीतरी राहतील. ते आंबे काढू कामगारांका पण काम करताना मजा वाटता. ते स्वतः सांगतात की मस्त वाटता म्हणून. या ठिकाणी यो हीटमुळे एक आंबो गेलो. असा थोडाफार तुमचा नुकसान होणार, ते का विलाज नाही, पण आपण आंबे काढतो ते का काहीतरी शिस्त हवी, ते तयार हवे. मागे एकाची कमेंट होती की देवगडमधनं कोवळे आंबे काढून पाठवतात, तर नाही असं नाही, काही जण पाठवत असतील, पण आपण तसं करत नाही. कारण आपली जी प्रायव्हेटची गिरायक आहेत ती पूर्वीपासूनची ती आज देखील टिकाणत आणि त्या सगळ्या गिरायकांका आपण तीच ट्रीटमेंट देत आहोत. कधीतरी आतना खराब असणारे आंबे गरमी वाढली की एखाद्याक जातात जातात, म्हणजे जेव्हा आपण पाठवतो तेव्हा ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम होता आणि होता असा, पण ती तक्रार आपण तेव्हा सॉल्व करतो. बाकी आपल्याकडे आंब्याच्या चवीविषयी किंवा कोवळ्या आंब्याविषयी कधीही तक्रार आजपर्यंत येली नाही. एका बागेतले आंबे काढून आणला ते सॉर्टिंग केला आणि आपल्या किती आंबे कमी पडतील, सुरुवातीचे आंबे असल्यामुळे आपण ते स्टॉकला ठेवून घरात पिकणार देखील नाही आणि ते खराब होतील, म्हणून जेवढे कमी पडणार तेवढेच दुसऱ्या बागेत जाऊन आणूचे. त्यासाठी पहिले आणलेले आंबे आपण सॉर्टिंग करून घेतो, त्याच्यानंतर जो काही पूर्ण पेटी होतील तो भरतो आणि नंतर आपण जेवढे आंबे कमी पडतील त्यासाठी जाणार आहोत. तर चला, हे आंबे आणलेले आहेत आणि आपण दुसऱ्या बागेत जाऊया. आता किती कमी, एक पेटी आंबे कमी पडले आहेत तेवढे आणूया. इकडे बघू शकता हीटमुळे एका खडातले 3च्या 3 आंबे पूर्ण बाद झाले आहेत. खूप नुकसान झाला. महाशिवरात्रीची हीट मोठ्या प्रमाणात बसली आहे आंब्यांका आणि आंब्यांची हालत झाली आहे.
घळ गेल्या वर्षीचेच घेऊन इलाव. घळ ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी अशा प्रकारे लांब काठी असता आणि तिका पुढच्या बाजूक अशी जाळी बांधली जाता. हार्टच्या आकाराचं तारेक शेप देऊन ती तारेक बरोबर पुढे अशी ब्लेड असतात. ज्या हिशोबात आंबो कापता त्या हिशोबात हात देखील कापण्याची शक्यता जोरात असते. त्यामुळे वरणा जर घळातनं आंबे खाली दिले तर खूप काळजी घेऊची लागता. आणि आपण जेव्हा आंबो खेचता असो तेव्हा ह्या ब्लेडच्या साईन कट होऊन हे पडता. शक्यतो 2-3 आंबे एका वेळी घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही, नाहीतर आंबे देठ कापून येतात पण दुसरो आंबो त्या आंब्याच्या देठावर पडल्यामुळे देठ तुटण्याची शक्यता असते. उष्णता भरपूर आहे आणि आंबे भरपूर गळाले आहेत उष्णतेमुळे. तर सकाळी पडणारी थंडी आणि नंतर दुपारी वाढणारी उष्णता, ही उष्णतेची लाट इली, त्यामुळे असे प्रत्येक झाडाखाली खूप सारे आंबे पडले आहेत. आणि आपण आंबे घेऊन घराकी लावून ह्यो पेटियो सगळं भरून पूर्ण केले होत. तर आपले ह्यो सगळे पहिले पेटियो होत. आपण 8 दिवसापूर्वी काढू शकलो असता, पण बारसो होतो, आपली कामाची घाई होती इतर, आणि ही घाई टाळण्यासाठी आपण त्यावेळी काढले नाही आणि हे आंबे आपण आज काढलो. तर प्रत्येक साईजनुसार 4.5, 5, 5.5, 6 असे 4 प्रकारात आपण पेटियो भरले होत. तर पूजा माका करता येणार नाही कारण मुलगी झाली सुयेरा, त्यामुळे यावर्षीची जी पूजा ती आपण भाभीकडनं करून घेत आहोत. तिने देखील खूप कष्ट केले नाही या आंब्यांमागे. कष्टाचा मोबदलो जरी घेत असली तरी त्यांचे देखील कष्ट लागतात, त्यामुळे ही संधी त्यांका देऊक माका पण बरा वाटतं. आणि सगळ्यात आधी आंब्यांची वगैरे पूजा करून सगळ्या कामगारांची पूजा करून घेणार आणि मग आपण हे जे बॉक्स आहेत ते पॅक करून वाशी मार्केटला पाठवणार. पट्टी मारून हे नवीन ई बॉक्स आहेत जे मागच्या 2 वर्षापूर्वी लॉन्च झाले आणि आपल्याकडे ते घेतलेले स्टॉकमध्ये हत, त्यामुळे आपण ते वापरतो. हे आता बघितलात तर हे एवढे एका बागेतले आहेत आणि अजून दुसऱ्या बागेतले आहेत. हे आपले उरलेले आंबे आहेत, डाग वगैरे असणारे, आणि भाजलेले आंबे हे पुन्हा ह्या ट्रेत आहेत. म्हणजे जवळजवळ 2 पेटी आंबे आपले हे बघू शकता एका ठिकाणी केले भाजलेले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण पहिली पेटी काढली. आज उद्घाटनाचा दिवस होतो. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.